श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, संक्रांतीचे व्हिडिओ तुम्ही तर आवर्जून पाहिलेलेच असतील, पाहिले नसतील तर ते तुम्ही आवर्जून पहा. आणि आजचा विषय असा आहे की संक्रांती झाल्यानंतर ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ आहे त्यांनी बोरन्हाणं कसं करायचं किंवा बोरन्हाणं का करतात, बोरन्हाणं कधीपासून करतात आणि त्याच्या मागं शास्त्रीय अधिष्ठान काय आहे आणि म्हणजे हे केल्यानंतर आपल्या बाळाला काय होतं याबद्दलची सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. जी माहिती मला आहे ती मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आवर्जून पहा. तर सगळ्यात पहिल्यांदा बोरन्हाणं कधीपासून करतात हे मी तुम्हाला सांगते. तर द्वापार युगामध्ये श्रीकृष्णांना म्हणजे वेगवेगळी राक्षसं मारण्यासाठी येत होती. म्हणजे कंसांनी जी राक्षसं पाठवलेली होती ती म्हणजे श्रीकृष्णाचा वधासाठी पाठवलेली होती. तर मग ह्या भीतीपोटी करी नावाचा जो राक्षस होता त्या राक्षसापासून श्रीकृष्णाचा बचाव व्हावा त्यामुळं पहिल्यांदा बोरन्हाणं हा विधी यशोदा मातेने श्रीनंदराजांनी श्रीकृष्णावरती केलेला आहे. किंवा तेव्हा श्रीकृष्णाचा बचाव व्हावा यासाठी म्हणजे बोरन्हाणाचा हा बालसंस्कार श्रीकृष्णावरती केला की जेणेकरून त्या राक्षसांपासून श्रीकृष्णाचं रक्षण होईल म्हणून हा विधी केला आणि तेव्हापासून ही परंपरा आस्थागत चालू आहे. तर हा एक बालसंस्कारच आहे. तर तो आता पण आपण नियमाने बरेच जण करतात. माहिती आहे त्यांनी हे आवर्जून करतात आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याकडे जर लहान मुलं असेल तर तो तुम्ही आवर्जून करावा. मला तरी असं वाटतं. द्वापार युगापासून चालत आलेली ही बालसंस्काराची परंपरा ही अस्तागत चालू आहे आणि ती पुढेही चालू राहील, कारण यामागे शास्त्रीय अधिष्ठान सुद्धा आहे. कारण जसं आपण अध्यात्माला शास्त्राची पण जोड असते, परंतु आपण ते व्यवस्थितरित्या किंवा भीतीपोटी का होईना ते व्यवस्थित करावं यामुळं ते आध्यात्मिक कारण लावलेलं असतं. पण प्रत्येक गोष्टीमागं काही शास्त्रसुद्धा असतात. तर याही बालसंस्कारामागं शास्त्रसुद्धा जडलेलं आहे. तर ते शास्त्राची माहितीसुद्धा मी तुम्हाला थोडक्यात देणारच आहे. तर हे बालसंस्कार म्हणजे बोरन्हाणं हा बालसंस्कार कुणी करायचा आणि किती वर्षापर्यंतच्या बाळासाठी करायचा आहे त्याबद्दल जाणून घेऊयात. तर हा बालसंस्कार म्हणजे ज्यांच्या घरी 1 वर्षाचं बाळ आहे ते 5 वर्षापर्यंतचं जर बाळ असेल तर 5 वर्षापर्यंत आपल्याला हा संस्कार करावायचा आहे, जेणेकरून बदलत्या ऋतूला आपलं लेकरूसुद्धा सदृढतेनं समोर जाईल ह्या दृष्टिकोनातून आपल्याला हा संस्कार करायचा असतो. तर तुम्ही आवर्जून तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असेल आणि तुम्ही म्हणजे 5 वर्षाच्या आतलं असेल आणि तुम्ही पहिले 2 वर्ष जर केलेलं नसेल तर तो तुम्ही आवर्जून, तुम्हाला आता माहिती मिळाली तर तो तुम्ही आवर्जून करा. कारण गोष्टीमध्ये आपलं कुठलंच नुकसान नाही किंवा तोटा नाही किंवा ज्या गोष्टीतून आपल्याला फायदा होणार आहे तर अशा गोष्टी, अशा परंपरा, असे संस्कार आपण स्वीकारायला काहीच हरकत नाही. कारण हे म्हणजे प्रत्येक कुळाची परंपरा आहे अशातला भाग नाही, तर हे आपल्या बाळासाठी आपल्याला करावायचं आहे, त्याच्या सदृढतेसाठी करावायचं आहे, म्हणून तो तुम्ही आवर्जून करायला हवा. ज्या भगिनी माझ्या आतापर्यंत केलेलं नाही तर त्यांनी ते आवर्जून करू शकतात. नवविवाहितेला पहिल्या संक्रांतीला हलव्याचे दागिने दिले जातात. त्याच पद्धतीनं ज्या बाळाचं पहिलं बोरन्हाणं आहे त्या बाळाला सुद्धा आपण हलव्याचे दागिने घेऊन जायचे आहेत किंवा करायचे आहेत. तर आता हलव्याचे दागिने म्हणजे काय, तर तिळगुळापासून आपल्याला गळ्यामध्ये हार, मुकुट, हातामध्ये ब्रासलेट किंवा बाजूबंद या पद्धतीचेही तिळगुळापासून दागिने बनवले जातात. तर हे मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर हे दागिने सुद्धा तुम्ही आणले तरीही चालतात. म्हणजे आता प्रत्येकाच्या हौशेचा भाग वेगळा, कारण हौस म्हटली की त्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी इन्क्लूड होतात किंवा वेगवेगळं साहित्य त्यात आपण वाढवत असतो. परंतु हे साहित्य असेल तर ठीक आहे, नसेल तरीही चालतं. पण बोरन्हाण्यासाठी मुख्य जे पदार्थ लागतात, जे आपण मकर संक्रांतीला वापरतो, जे आपल्याला निसर्गाने दिलेले आहेत, त्या गोष्टींचा आपल्याला वापर करून बोरन्हाणं करायचं असतं. तर बोरन्हाण्यामध्ये आपल्याला कुठले पदार्थ वापरायचे असतात याबद्दलची थोडीशी माहिती घेऊयात. तर यामध्ये आपल्याला ओला हरभरा, ज्याला आपण टहाळ असं म्हणतो, तर तो हरभरा घ्यायचा आहे, भुईमुगाच्या शेंगा, ऊस, बोर, पेरू किंवा करवंद, त्यासोबतच तिळगुळ किंवा तिळगुळाचे जर तुम्ही लाडू बनवले तर अतिउत्तम. तर ह्या अशा पद्धतीचं किंवा हे अशा प्रकारचं साहित्य आपल्याला यामध्ये आवश्यक आहे किंवा हे साहित्य त्यात लागतं. त्यासोबतच आजकाल म्हणजे बरेच जण बिस्किट, वेगवेगळ्या शेपमधले बिस्किट, चॉकलेट हे सुद्धा टाकतात. पण मला तरी असं वाटतं बिस्किट चॉकलेट जरी तुम्ही टाकले तरी आवर्जून हे जे निसर्गाच्या देणा दिलेली वस्तू आहेत, जे पदार्थ आहेत, तर ते पदार्थ तुम्ही जे मोठ्या प्रमाणात अवलंबावेत की जेणेकरून ते आपल्या बाळाच्या पोटात जातील. तर कारण चॉकलेट बिस्किट हे तर आपल्या लेकरांच्या आरोग्यासाठी अपायकारकच आहे, परंतु एक त्यांच्यामध्ये उत्साह निर्माण व्हावा म्हणून आता ह्या गोष्टी वापरल्या जातात. परंतु पूर्वी काही चॉकलेट बिस्किट वापरले जायचे नाही, तर पूर्वी फुटाणे, हरभरे, जे आधी मी सांगितलेल्या गोष्टी आहेत ते सगळे पदार्थ त्यात टाकले जायचे आणि आवर्जून आपण सुद्धा तेच टाकावेत. या पद्धतीचं हे बोरन्हाण्याचं साहित्य आहे. तर हे बोरन्हाणं आपल्याला 1 ते 5 वर्ष वयोगटातील लेकरांसाठी करायचं आहे. मग आता ते मुलगा असो अथवा मुलगी असो, या दिवशी आपल्याला शक्यतोपर्यंत काळ्या रंगाचे कपडे लेकरांना परिधान करायचे आहेत की जेणेकरून आपल्याला, मी तुम्हाला संक्रांतीच्या व्हिडिओमध्ये काळ्या रंगाची साडी मकर संक्रांतीला का घालतात याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तो जर पाहिलेला नसेल तर आवर्जून तो व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे का घालायचे याबद्दल तुम्हाला पण थोडीशी माहिती मिळेल. तर स्त्रियांनीच नाही तर आपल्याला बोरन्हाणं करायचे त्या बाळाला सुद्धा आपण जर शक्य असतील तुम्ही मार्केटमधून नवीन घेणार असाल तर तो आवर्जून तुम्ही काळ्या रंगाचेच कपडे घ्यावेत. तुम्ही कपडे घेतले नाही तर काहीच हरकत नाही, नाही तुमच्या घरामध्ये नवीन कपडे असतील तर ते जरी तुम्ही वेअर केले तरीही चालतं. तो म्हणजे नवीनच खरेदी करावी असातला काही भाग नाही. तर जे कपडे आहेत ते तुम्ही नवीन कपडे बाळाला घालायचे आहेत. मग आता खूप लहान बाळ असेल तर ते थोडंसं तुम्हाला म्हणजे बोरन्हाणं करताना त्रास जाईल, कारण बाळ रडतात किंवा 1 वर्षाच्या बाळाला बसता येत नाही, तर म्हणजे ते व्यवस्थित बसणार नाही. त्यासाठी त्या म्हणजे बाळाच्या आईने त्याला मांडीवर घेऊन बसलं तरीही चालतं. तर आता हे यांना बसवायचं कसं किंवा मांडणी कशी करायची आहे याबद्दल जाणून घेऊयात. बोरन्हाणं करायच्या दिवशी दिवसभर तुम्ही सुरुवातीला म्हणजे सायंकाळी किंवा संध्याकाळी जर तुम्ही बोरन्हाणं करत असाल तर यासाठी पहिल्यांदा तुम्ही तुमच्या शेजार पाजारच्यांना म्हणजे बायकांना इन्व्हिटेशन द्या, म्हणजे आमंत्रित करा किंवा त्याच दिवशी तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवा, जेणेकरून ज्यांच्याकडे लहान मुलं आहेत त्यांना त्या स्त्रियांना घेऊन येण्यासाठी आमंत्रित करा किंवा शेजारी जर तुमच्या लहान मुलं असतील तर त्यांनाही तुम्ही आमंत्रित करा, कारण हा बालगोपालांचा बालसंस्कार आहे, त्यांच्या मनावरती आपल्याला हे संस्कार करायचे आहेत, त्यांच्या आरोग्यासाठी करायचे आहेत. तर जेवढे जास्त प्रमाणात तुम्हाला लेकरं मिळतील किंवा लेकरं अवेलेबल होतील तुमच्या बोरन्हाणं कार्यक्रमासाठी तेवढ्यांना तुम्ही आमंत्रित करू शकता. तर हे झालं आमंत्रणाचं. मग आता आमंत्रित केल्यानंतर मग आता या बोरन्हाणाची तुम्ही तयारी कशी करायची आहे, तर तयारी म्हणजे काय, तर एक स्वच्छ कपडा कांथरून घ्यायचा आहे. मग तुम्ही कोराच कपडा असला पाहिजे असं काही नाही, सतरंजी तुमच्याकडे असेल किंवा एखादी बेडशीट असेल तर ती पहिल्यांदा छान पसरून घ्या, म्हणजे टाकून घ्या आणि त्याच्यावरती मग एक पाट टाका, पाटावरती थोडीशी गव्हाची रास किंवा तांदळाची रास टाका आणि त्यावरती मग आपल्या बाळाला बसवायचे आणि हळूवाररित्याने जे पदार्थ मी सांगितलेले आहेत जसं की भुईमुगाच्या शेंगा, ऊस, पेरू, बोर, करवंद, त्यासोबतच हरभरा आणि तिळगुळाचे जर तुम्ही लाडू केलेले असतील तर ते लाडू त्यात टाका. म्हणजे चॉकलेट बिस्किटच्या ऐवजी तुम्ही तिळाचे लाडू करून घ्या किंवा तिळाच्या वड्या करून घ्या, ह्या चॉकलेट बिस्किटप्रमाणे टाका. आणि तुमची इच्छा असेलच चॉकलेट बिस्किट टाकण्याची तर ते सुद्धा तुम्ही आवर्जून टाकले तरीही चालतात, नाही टाकले तरीही चालतं, टाकलं तरीही चालतं. परंतु जेवढं आपल्याला बाळाच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे त्याचा विचार करून तुम्ही ते स्किप करून तिळगुळाचे लाडू किंवा वड्या त्यात टाका, फुटाणे टाका. या सगळ्या गोष्टी एकत्र करायच्यात आणि हे एकत्र करून आपल्या बाळाला जिथं बसवलेलं आहे तिथं पहिल्यांदा आपल्याला 5 सुवासिनींनी आपल्या बाळाचं औक्षण करून घ्यायचंय, त्याला छान गंध लावून घ्यायचा आहे, औक्षण करून घ्यायचं. आणि औक्षण करून झाल्यानंतर जे हे पदार्थ आहेत एका टोपलीमध्ये सगळे एकत्र करून घेऊन ते दोन्ही हाताने असे ओंजळीने आपल्याला बाळाच्या डोक्यावरती हळूवाररित्या टाकायचे आहेत. आणि हे हळूवाररित्या टाकल्यानंतर मग जी आपण आमंत्रित केलेली लहान मुलं आहेत त्यांना ते वेचायला लावायचं आहे आणि तो अहवाल किंवा ते पदार्थ ते उचलतील. मग आता त्यांच्यामध्ये एक कॉम्पिटिशन तयार होईल की कोण जास्त साहित्य उचलणार, कुणाला काय आवडतं, त्यांच्या आवडीच्या कलेनुसार त्यांनी जे खाली पडलेलं साहित्य आहे किंवा पदार्थ आहेत ते वेचतील. ते पाहून तुमच्या बाळाला सुद्धा आनंद होईल आणि ते सुद्धा म्हणजे तुम्ही त्याच्यावरती संस्कार करताना किंवा त्याच्यावरती सगळं साहित्य ओतताना ते सुद्धा त्या मुलांसोबत वेचेल आणि ते म्हणजे म्हणजे हातात बसणार नाही त्यावेळेस ते साहजिकच ते आपल्या तोंडात टाकतील, म्हणजे खाऊन घेतील. म्हणजेच काय, तर ते खाल्ल्यामुळे म्हणजे निसर्गाने जे हे वेगवेगळे पदार्थ आपल्याला ऋतू बदलानुसार दिलेले असतात, तर ते पदार्थ ते लेकरं आवडीने आणि खेळाच्या माध्यमातून खातील आणि ते खाल्ल्यामुळं निश्चितच त्यांचं आरोग्य सुदृढ राहील. हेच यामागचं शास्त्रीय कारण आहे. कारण संक्रांती हा सणापासून ऋतू बदल होणारा असतो आणि ह्या ऋतू बदलाला आपल्या लेकरांना सामोरं जायचं असतं. मग आता लेकरांना या ऋतू बदलाला सामोरं जाण्यासाठी म्हणजे अगदी आपण थंडीच्या उंबरवट्यावरून आपण गरमीमध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये प्रवेश करत असतो, तर उन्हाळ्याची गरमी किंवा ओसरत्या थंडीची म्हणजे भयानक थंडी यामध्ये उष्णता शरीरात निर्माण व्हावी, त्यासोबतच येणाऱ्या उष्णतेपासून आपला बचाव व्हावा यासाठी हे जे निसर्गाने आपल्याला दिलेलं आहे म्हणजे वरदानाच्या स्वरूपात ही जे फळं वगैरे दिलेली आहेत ती फळं लेकरांना खाण्याची आवड निर्माण व्हावी किंवा ते लेकरं आनंदाने खावेत किंवा सगळ्यांमध्ये जेव्हा हा संस्कार केला जातो, बोरन्हाण हा विधी जेव्हा आपण केला जातो तेव्हा चार वेगवेगळ्या प्रकारच्या स्वभावाची लेकरं एकत्र येतात आणि ते एकत्र येऊन एकमेकांमध्ये एवढे मग्न होऊन ते खेळतात, खेळण्याच्या माध्यमातून ते साहित्य उचलतात. म्हणजे एकंदरीत काय, तर त्यांचं चार वेगवेगळ्या स्वभावाच्या लेकरांमध्ये स्वतःचं समायोजन करून घेणं, त्यांच्यामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं. म्हणजे एक एखादं बाळ शांत जरी असेल तर सभोवतालच्या लेकरांचे ते ॲक्टिव्हिटी पाहून ते सुद्धा त्यात सामील होतं, म्हणजे ते सुद्धा स्वतःचं समायोजन त्या लेकरांमध्ये करून घेतं. मग ही समायोजन क्षमता त्या लेकरांमध्ये निर्माण होते किंवा त्यांची आवड कोणती आहे ही आवड आपल्याला म्हणजे लक्षात येते की कुठलं लेकरू म्हणजे कुठल्या प्रकारचा पदार्थ उचलतोय, कुणी फुटाणे उचलतंय का कोणी तिळाच्या वड्या उचलतंय का कोणी ऊस उचलतंय, त्यातून आपल्याला एक त्यांची आवड म्हणजे आवडसुद्धा समजते. त्यासोबतच त्यांच्या नर्वस सिस्टीम ॲक्टिव्ह होतात, कारण म्हणजे त्यांना हवं तेच ते शोधतात आणि ते ते उचलण्याचा प्रयत्न करतात. परिणामी त्यांची नर्वस सिस्टीम ही ॲक्टिव्ह होते आणि म्हणजे ते ह्या खेळामध्ये सहभागी होतात. म्हणजे हा जरी धार्मिक एक संस्कार म्हणून आपण विधी करत असलो तरीसुद्धा यात लेकरांवरती म्हणजे एक शारीरिकदृष्ट्या म्हणजे ॲक्टिव्ह होण्याचं काम सुद्धा यातून आपल्याला मदत होते. म्हणजे आपलं लेकरू ॲक्टिव्ह होण्यासाठी सुद्धा या विधीतून आपल्याला मदत होते. कारण प्रत्येकांच्या कलेनुसार घाईघाई म्हणजे हा उचलेल तो उचलेल ह्या घाईमध्ये ते पटकन आपण कॅप्चर करून घेण्याचा प्रयत्न करतात किंवा आपण उचलून घेण्याचा प्रयत्न करतात, म्हणून त्यांचे मसल्स ॲक्टिव्ह होतात, त्यांची नर्वस सिस्टीम ॲक्टिव्ह होते. हे यामागचे शास्त्रीय कारणं आहेत. त्यासोबतच त्या आनंदातून खेळीमेळीच्या वातावरणातून ते स्वतः ते खातात. आणि एखादी गोष्ट जर एखादा पदार्थ जर एखाद्या मुलाला आवडत नसेल पण त्याच्या सोबतचे त्याचे संगडी जे आहेत, ते त्यांच्या सोबतचे जे बाळ आहेत ते जर ते उचलून खात असतील तर तो उचलून खातोय म्हणून मी सुद्धा खातो, ह्या पद्धतीने म्हणजे एकमेकांचं पाहून ते पदार्थ जेव्हा खातात तेव्हा त्या लेकरांना किंवा त्या बाळांना त्या पदार्थाची चव कळते आणि चव कळाल्यानंतर आपसुकच त्यांच्यामध्ये ते खाण्याची आवडसुद्धा निर्माण होते. आणि ही आवड निर्माण झाल्यामुळं किंवा ही वेगवेगळ्या प्रकारची फळं लेकरांनी खाल्ल्यामुळं ऋतू बदलाला सामोरं जाताना त्यांचं शरीर सदृढ बनतं आणि फळांबद्दलच्या फळाच्या सगळ्या चवी कळतात, त्यांच्यात आवड निर्माण होते, खाण्याची आवड निर्माण होते आणि खेळण्यातून हा विधी होतोय. त्यामुळं म्हणजे परिणामी म्हणजे एका दिवसासाठी का होईना पण त्यांचे मसल्स ॲक्टिव्ह होतात आणि ते एकमेकांमध्ये म्हणजे मैत्रीच्या रूपाच्या बॉन्डनी ते एकमेकांसोबत खेळतात किंवा त्यांचे ते संबंध दृढ होतात. त्यामुळं हे म्हणजे धार्मिक विधीमागं, ह्या बालसंस्कारामागं सुद्धा हे असं अशा प्रकारचं शास्त्रीय कारण आहे. तर ह्या शास्त्रीय कारणाचा विचार करून सगळ्यांनी म्हणजे ज्यांनी अस्तागत तुम्ही बोरन्हाण हा विधी जर तुमच्या बाळाचा केला नसेल तर तो तुम्ही आवर्जून करावा. 1 ते 5 वर्ष वयोगटातील मुलांच्या आयांनी हा व्हिडिओ जर पाहिलेला असेल तर आवर्जून हा विधी करा. कारण चार लेकरं जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांच्या एकमेकांच्या सवयी, एकमेकांच्या आवडीनिवडीत पाहून त्यांच्यामध्ये सुद्धा म्हणजे खूप शांत असणाऱ्या बाळामध्ये सुद्धा अशा वातावरणात टाकल्यामुळे ते स्वतःचं समायोजन करून घेण्याची क्षमता त्यांच्यात निर्माण होते. यासाठी तरी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण बोरन्हाण हा विधी, हा संस्कार आपल्या बाळावरती करावा. तर ही थोडीशी आणि खूप छोटीशी साधी सोपीच माहिती होती, जी माहिती मला तुमच्याशी शेअर करावी वाटलं. कारण माहिती जरी साधी सोपी असली परंतु ज्या स्त्रियांना याबद्दल काहीच माहिती नाही त्यांच्यासाठी मात्र म्हणजे वरदान ठरू शकतं किंवा त्यांच्यासाठी हा विधी करण्यासाठी एक प्रेरणा ठरू शकतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.